कोणीतरी इथं भारतीय जनता पार्टीचं उमेदवार संदर्भात षडयंत्र केलेलं आहे असं माझं म्हणणं आहे. काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना विजय करण्या विजयी करण्यासाठी कुणातरी घाट घातलेला आहे. विजय करण्यासाठी कोणतं सुपारी उचललेलं आहे की असा संशय आहे. मग राम सातपुतेने अर्जच केला नाही आहे solapurच्या लोकसभेसाठी आमच्या solapurला, तर त्यांचं सर्वेमध्ये नाव कसं आलं? हे जे उमेदवार दिलेलं आहे त्यांना तीव्र संतापजनक विरोध आहे सोलापूरकरांचा. भारतीय जनता पार्टीचा आक्रोश आहे, संताप आहे. एकही कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर हास्य नाही आहे, सगळे नाराज आहेत. तर solapurचा स्थानिक उमेदवार मागणी केली असताना तुम्ही आमच्या सोलापूरकर बळजबरीनं परका उमेदवार दिला, याचीही फटका आहे. उमेदवार बदला, अजून पण वेळ गेली नाही, उमेदवार बदला.
solapur लोकसभेच्या निमित्ताने जे भाजपाने उमेदवार दिलेले आहेत राम सातपुते यांच्याबद्दल जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांच्यामध्ये तीव्र अशी नाराजी आहे. त्यांनी स्थानिक उमेदवार देण्याची देखील मागणी केलेली आहे. का हे स्थानिक पदाधिकारी का नाराज आहेत हेच आपण या रिपोर्टमधून जाणून घेऊया.
कोण सिनियर होते, कोण ज्युनियर होते, यामध्ये पार्टीमध्ये जे निवडणुकीची प्रक्रिया व्हायला पाहिजे होती, म्हणजे अर्ज दाखल करून घेणे, थांबवणे, मुलाखती घेणे, पण अशा काय घटना पार्टीमध्ये झाल्याच नाहीत. आणि एक अर्ज ही उमेदवारी, एक उमेदवारीचं जे आम्ही पक्षाकडं उमेदवारीचे अर्ज केलं होतं पक्षाकडे ज्या लोक आमच्या सोलापूरकरांनी, तर त्यापैकी राम सातपुते यांनी उमेदवारीची दाखलच केली नाही आपल्या सोलापूरकरांना, म्हणजे solapurकडं दाखलच नाही. अर्ज दाखल नसताना त्यांना थेट उमेदवारी दाखल देण्यात आली. सोलापूरकरांना सतत काही ना काही गोष्टींना सामोरं जात असताना बीडमधून राम सातपुते यांना विधानसभेला माळशिरसमधून संधी देण्यात आली. आता तिकडून थेट आमच्याकडे देण्यात आली. आम्ही इथं इच्छुक आहोत, सगळे स्थानिक लोक असताना सुद्धा त्यांना देण्यात आले. त्यांचा व्यक्तिगत आम्हाला काही विरोध नाही आहे, परंतु कोणीतरी इथं भारतीय जनता पार्टीचं उमेदवार संदर्भात षडयंत्र केलेलं आहे असं माझं म्हणणं आहे. जेणेकरून हे जे विनिंग सीट आहे, विजयाचं सीट आहे, सगळीकडे मोदींची हवा आहे, मग अमित शहाची हवा आहे, देवेंद्र फडणवीसची हवा असताना, सगळं वातावरण चांगलंच असताना जे हे सीट आहे ना, काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना विजय करण्या विजयी करण्यासाठी कुणातरी घाट घातलेला आहे. विजयी करण्यासाठी कोणतं सुपारी उचललेलं आहे की असा संशय आहे. कारण सोलापूरकर स्थानिक सोलापूरकरांची मागणी काय होती, छोट्यात छोट्या माणसापासून उद्योगिक उद्योगपती, व्यावसायिक सगळ्यांची एकच मागणी होती की आम्हाला solapurकर द्या. पत्रकारांसुद्धा मागणी केली, अनेक लेखा अनेक पत्रकारांनी लेखान लिहिले, पण शेवटच्या क्षणापर्यंत वरिष्ठ पातळीवर काय त्याचा निर्णय झाला नाही. आणि जे सर्वे झाला, कुठला सर्वे झाला, आम्हाला आम्ही जेव्हा जेव्हा पक्षाकडे उमेदवारी मागणी केली की आम्हाला solapurच्या लोकांना उमेदवारी द्या, पण तो त्यांचं एकच म्हणणं होतं, तुमचं सर्वेमध्ये नाव आहे का, सर्वेमध्ये नाव असेल तर तुमचं शंभर टक्के होईल. मग राम सातपुतेने अर्जच केला नाही आहे solapurच्या लोकसभेसाठी आमच्या solapurला, तर त्यांचं सर्वेमध्ये नाव कसं आलं, हा मोठा प्रश्न आहे. बरं, सोलापूरकरांचं जे आपण विचार विचार करतो आहे की ही उमेदवारी कशी दिली गेली, तर उमेदवारीची शिफारस जी के केली आहे, ज्यांनी कोणी केली असेल ना, तर त्यांना माझं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा, नड्डा यांनी जे संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. हे जे उमेदवार दिलेलं आहे त्यांना तीव्र संतापजनक विरोध आहे सोलापूरकरांचा. भारतीय जनता पार्टीचा आक्रोश आहे, संताप आहे. एकही कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर हास्य नाही आहे, सगळे नाराज आहेत. एकही कार्यकर्ता म्हणाल नाही, काल दिवसभरामध्ये एक फटाकडी एवढी सुद्धा उडली नाही, आनंद व्यक्त केला गेला नाही आहे. हे कशाचं द्योतक आहे? तर सोलापूरचा स्थानिक उमेदवार मागणी केली असताना तुम्ही आमच्या सोलापूरकर बळजबरीनं परका उमेदवार दिला, ह्याचीही फटका आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये अजून फॉर्म भरायची तारीख बारा ते एकोणीस आहे, पक्षाला अजून वेळ आहे उमेदवारी दाख दाखल म्हणजे उमेदवारी बदलायचा. तर माझं म्हणणं आहे की उमेदवार बदला, अजून पण वेळ गेली नाही, उमेदवार बदला.
हे जे तुम्ही आपण म्हणता की षडयंत्र केलं गेलं ते स्थानिक पातळीवरून केले गेले की वरिष्ठ लेवल?
हे षडयंत्र असं मला असं वाटतं आहे की या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांना जी माहिती देण्यात आली, अमित शहा यांना किंवा मोदींना किंवा आमच्या सगळ्या वरच्या टॉपच्या सगळ्या लोकांना जे सिलेक्शन कमिटीचे बोर्ड आहे, कोर कमिटीचा स्टेटला बोर्ड आहे, त्यांना जे माहिती जे चुकीची देण्यात आली त्या चुकीच्या माहितीच्या आधारे त्यांना राम सातपुते यांना उमेदवारी दिलेली आहे. राम सातपुतेचा काय प्रश्नच येत नाही. उमेदवार म्हटल्यानंतर त्यांनी उभा येणार, आनंद व्यक्त करणार, फॉर्म भरणार, त्यांचं कामच आहे ते. परंतु उमेदवार देताना हे इथून खालून जे माहिती गेली, ज्यांनी माहिती पाठवली त्यांनी चुकीची माहिती पाठवली असं माझं म्हणणं आहे.
राम सातपुते तर म्हणतात मी ऊसतोड कामगारांचा मुलगा आहे.
सांगितले त्यांनी वीसतोड कामगारांचा मुलगा वगैरे असतील पण, परंतु मुंबईसारख्या ठिकाणी ट्रायडंट हॉटेलला ते तीनशे चोवीस नंबरचे रूम वर्षभरासाठी बुक का केलेत? ऊसतोडीचा जर मुलगा असेल तर जरा विचार करण्याला लावण्यासारखाच प्रश्न आहे.
आता जर हे उमेदवारी नाहीच बदलली तर आपली भूमिका काय असेल?
आम्ही एक तारखेला सर्व कार्यकर्त्याची बैठक बोलवली आहे. या बैठकीमध्ये आम्ही सांगितले आहे, पक्षाला विनंती केली आहे की देवेंद्र फडणवीसांना, अमित शहाजींना की उमेदवार बदला. ए एकतीस तारखेपर्यंत कोर कमिटीची मिटिंग लागली आहे असं वाटतं आहे की ज्या ज्या ठिकाणी असे काय वादाचे मुद्दे झालेले आहेत, चुकीचे उमेदवार दिले गेले आहेत, तिथे लोकांची मन मनस्थिती नाही आहे, किंवा काही राज्यामध्ये असं झालेलं आहे की काय पक्षाचे ज्याला ज्याला उमेदवार दिली आहेत तर त्यांनी वापस केलेले उमेदवार आहेत. ते ह्या सगळ्यांचा आढावा होऊन चार तारखेला दिल्लीमध्ये त्याचा एक एक अंतिम निर्णय होणार आहे. तर त्या निर्णयामध्ये सोलापूरला उमेदवार बदला असं माझं म्हणणं आहे. मग त्यासाठी एक तारखेला आम्ही एक तारखेला आम्ही एक कार्यकर्त्याची बैठक घेतो आणि पुढचा निर्णय आम्ही जाहीर करणार आहे.
समजा उमेदवार नाहीच बदलला तर आपण लोकसभेला फॉर्म वगैरे भरणार का?
तेच आम्ही एक तारखेला सगळे एकत्र कार्यकर्त्यांना बोलावतो आहे, आम्ही मिटिंग घेतो आहे, त्या मिटिंगमध्ये सर्व डिसिजन होतील.
आपण जर पाहिलं तर माढ्यापाठोपाठ solapur Loksabha मतदारसंघात देखील भाजपचे कार्यकर्ते नाराज झालेले आहेत. माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्यावरून सध्या तेथे प्रचंड राजकीय घडामोडी सुरू आहेत. त्याचबरोबर आता solapur Loksabha मतदारसंघात देखील या राजकीय घडामोडीला सुरुवात झालेली आहे आणि या घडामोडी कुठपर्यंत चालतील हे सांगणं कठीण आहे. अशोक कांबळे, MaxMaharashtra, solapur.